बातमीचे प्रायोजक आहेत आय इन्स्टिट्यूट लष्कर चौक सोलापूर पंधरा ऑगस्ट रोजी आपण कामगार मंत्र्याचा पुतळा दहन करणार आहे तर नेमकी काय मागण्याने ने? इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत जे सव्वीस योजनेचा लाभ दिला जातो त्यात कोट्यावधी रकमेचा भ्रष्टाचार झालेला आहे त्याची चौकशी व्हावी आणि अधिकारी कर्मचारी वर्ग सहायक कामगार आयुक्त सोलापूर कार्यालयात वेळेवर येत नाहीत चार वाजता निघून जातात बारा नंतर येतात कामगारांचे कामं करत नाहीत तीन वर्षापासून कामगारांचे त्या ठिकाणी लाभाचे प्रकरणं प्रलंबित आहेत त्यावर निर्णय लवकरात लवकर घ्यावं आणि संदर्भात दोन वर्षात अठरा निवेदन आम्ही सादर केलेलं आहे आणि अठरा निवेदनाची सरकारने कलेक्टरने नोंद घेतलेली नाही दखल घेतलेली नाही आज देखील आम्ही कलेक्टरना निवेदन सादर केलेलं आहे म्हणून हे सरकार कामगार विरोधी आहे अडाणी अंबानीची सरकार आहे राज्य सरकारचा पुतळा दहन करण्यासाठी निषेध करण्यासाठी सोळा कामगार संघटनाची महासंघ असलेले या कामगार संघटना महासंघाच्या वतीने जिल्हा परिषद हेतून साडे अकरा वाजता पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा आयोजित केलेला आहे या मोर्चात कामगार मंत्री सुरेश खाडे यांचं पुतळा आम्ही तयार केलेलं आहे आणि पुतळा त्या ठिकाणी कलेक्टरच्या कार्यालयात हे आम्ही जाळणार आहोत आणि सरकारचा निषेध करणार आहोत